नवापूर शहरातील प्रभाकर कॉलनीत घरफोट नवापूर शहरातील प्रभाकर कॉलनी भागात असलेले रहिवासी तथा श्री शिवाजी हायस्कूलचे प्राध्यापक मनोज पवार सर स्टेट बँकेचे सेवानिवृत्त कर्मचारी तथा माजी सैनिक गंभीरराव पितांबर वाघ नवागाव आश्रम शिक्षक हरिसुखा वाडीले सर यांची बंद घरे चोरट्यांनी मध्यरात्रीच्या सुमारास दरवाजाचा कडीकोंडा तोडून घरात प्रवेश करून रोख रक्कम व दागिने लंपास केल्याचा प्राथमिक अंदाज आहे मनोज पवार सर हे घर बंद करून एक दिवसा अगोदर धुळ्याला गेले तसेच गंभीरराव वाघ हे गाडीच्या सर्व्हिसिंग साठी नाशिक येथे गेले होते नाशिकहून सकाळी बारा वाजता नवापूर येथे घरी आल्यावर त्यांनी चोरी झाल्याचे सांगितले मात्र काय चोरीला गेले हे तपासून सांगणार आहे बंद घराची पाहणी करून चोरट्यांनी कटरच्या साह्याने घराच्या पुढील व मागील कडी कोयंडा तोडून घराच्या आत प्रवेश करत कपाटातील वस्तू अस्ताव्यस्त फेकून सोने चांदीचे व रोख रक्कम चोरी केल्याचा प्राथमिक अंदाज आहे तिघा घरामधून चोरट्यांनी काय काय लंपास केले हे घरमालक बाहेर गावून आल्यानंतरच कळू शकेल ब्युरो रिपोर्ट नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क माझे नाव गंभीरराव पितांबर वाघ मी माझी सैनिक मी नाशिक गेलेलो होतो कालच नाशिक गेलो सकाळी पाच वाजता मला फोन आला की तुमच्या घरात चोरी झालेली आहे तर मी आता जस्ट येतो अजून घरात एंट्री केली पण अजून माइंड बरोबर काम करत नसल्यामुळे मी अजून काहीच क्लिअर सांगू शकत नाही